और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कलानी समर्थक माजी नगरसेविका रेखा ठाकूर यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ ललित ठाकूर यांनीही भाजपामध्ये प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला भाजप जिल्हाध्यक्ष रेज- राजेश वधारिया आणि आमदार कुमार आयलानी उपस्थित होते. पक्षप्रवेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात पार पडला. या प्रवेशामुळे पॅनल क्रमांक सहा मध्ये भाजपाचं प्राबल्य आणखी मजबूत झाल्याचं राजकीय वर्तुळात मानलं जात आहे. मागील निवडणुकीत पॅनल सहा मधून रेखा ठाकूर या भाजपाच्या तिकिटावरून निवडून आल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या पुनर्प्रवेशाने कार्यकर्त्यांमध्ये नव्या जोशाची लाट पाहायला मिळतेय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.